प्रज्ञावंत, विचारवंत आणि अत्तदीप बनलेला ऊर्जावंत या शब्दांना सार्थ करत ज्यांनी आपल्या जीवनाचा ऐंशी वर्षांचा प्रकाशमान प्रवास एखाद्या राजहंसासारखा सुंदर केला, त्या महाराष्ट्राच्या वैचारिक आधारवडाचं नाव म्हणजे raosaheb kasbe. होय, विचारवंत डॉक्टर raosaheb kasbe. बारा नोव्हेंबर एकोणीसशे चव्वेचाळीस ही रावसाहेबांची जन्मतारीख. आदरणीय रावसाहेब, धर्माच्या, जातीच्या आणि अस्पृश्यतेच्या बेड्या तोडण्यासाठी तुम्ही लेखणी हाती घेतली अन माणसाला आतून बाहेरून तपासत त्याच्या सामाजिक न्यायाच्या कहाण्या बुलंद केल्या. आदरणीय सर, तुमच्या सडेतोड लेखणीनं आणि प्रभावी वाणीनं खूप काही दिलं आहे. प्रज्ञासूर्य बाबासाहेब आंबेडकरांना काळजात साठवून तुम्ही मार्क्स आणि गांधींकडे पाहिलं. अर्थातच तुमच्या चिंतनात फुले होतेच, फ्रॉइड होते, नित्से होते आणि हो, तुकारामही आहेत. होय रावसाहेब, तुम्हाला विचारवंत म्हणणं किती सार्थ आहे हे आज कळतंय. धर्माचे, जातीचे आणि तत्वशून्य राजकारणाचे विखार गडद झालेल्या काळात आम्ही उभे आहोत. होय सर, तुम्ही म्हणताय ते आज अधिक पटतंय. मार्क्स, फुले, शाहू, गांधी आणि आंबेडकरांची वैचारिक युती आपल्या देशाला वाचवू शकेल आणि अर्थातच बोधिसत्व गौतम बुद्धांना समजून घेऊन माणूस मानवतेकडे जाऊ शकतो हेही अधिक पटतंय सर. होय प्रिय रावसाहेब, तुम्ही लिहिलं, भरपूर लिहिलं, पण जे लिहिलं ते दमदार लिहिलं. झोत या वादळी पुस्तकाने तुमचा सुरू झालेला लेखन प्रवास अनेक मूलभूत प्रश्नांना भिडला. डॉक्टर आंबेडकर आणि भारतीय राज्यघटना, दलित चळवळीची वाटचाल, आंबेडकर आणि मार्क्स, हिंदू मुस्लिम प्रश्न आणि सावरकरांचा हिंदू राष्ट्रवाद, धर्मग्रंथ आणि मानवी जीवन प्रवाह, भक्ती आणि धम्म, देशीवाद आणि गांधी अशा वैचारिक ग्रंथांनी तुम्ही भारतीय तत्वचिंतनाला समृद्ध केलंच, पण तुमच्या वाचकाला लढण्याचं प्रागतिक विचार विश्व दिलं. म्हणूनच गुरुवर्य रावसाहेब, तुम्हाला अगदी लहान मोठ्या प्रत्येकाच्या वतीने मनःपूर्वक शुभेच्छा. निर्मिती pustak market publication. अभिवाचन आकाश आशा नितीनचंद्र. लेखन milind kasbe.